जय हिंद मित्रांनो, नमस्कार. मित्रांनो बघा, आपले मोठे भाऊ आलेले आहेत सर्व, प्रत्येकाने सहकार्य करा. हो, कारण की बघा, सहकार्य करा प्रत्येकाने आपल्या मोठ्या भावांना. आज त्यांची जर तुमच्यावर वेळ पडली तेव्हा तुम्ही काय, हेच मोठे भाऊ सहकार्य करतील. हे बघा, आंदोलनाला अजून भरपूर विद्यार्थी येत आहेत. अजून तुम्ही प्रत्येकाने आता शेवटी कसं तुम्ही इथं उतरलं पाहिजे रस्त्यावरती, कारण की सहकार्य सर्वांचंच पाहिजे. तुम्हाला बोललो होतो मी तुमच्यासाठी लाईव्ह जाईल. इथं एकदम सर्व विद्यार्थी आपल्याला आलेले आहेत. कांगणे सर वगैरे सर्व येणार आहेत मित्रांनो. होईल प्रयत्न, आपण शेवटच्या क्षणापर्यंत प्रयत्न करत राहायचे. बघा, पावसात तुम्ही म्हणतायत पावसात आता फक्त घरी बसून कमेंट करतात, सर भरतीला नाही झाले पाहिजे असं तसं. रस्त्यावर उतरावं लागतं स्वतः ऍक्च्युअल मध्ये. आपल्या मोठ्या भावांना मदत करा, कारण की तुम्ही आज प्रत्येक जण म्हणतोय की भरती पुढे जाऊ द्या. अरे पण भरती पुढे जाऊ द्या, पण आज यांचं जर ज्यांच्यामुळे भरती आलेली आहे त्या विद्यार्थ्यांना सहकार्य करणं तुमचं काम आहे ना. की आज त्या विद्यार्थ्यांनी जेव्हा जी आर निघत नव्हता ते विद्यार्थी तुमच्यासाठी भरतीसाठी त्यांनी पाठपुरावा केलेला आहे की त्यांचं वय बसत नसल्यामुळे, आणि आज त्यांना भरती आलेली आहे आणि तुम्ही फक्त आज कमेंट करतायत. प्रिय मित्रांनो, करून सहकार्य केलं पाहिजे. आणि आता पाव इतका पाऊस चालू आहे इकडे, भयंकर पाऊस चालू आहे. म्हणजे आता इथं कोणी काल जर पाहणार इथं दुपारनंतर खूप पाऊस असतो. कसं होईल बघा बरं ग्राउंडचं. आता एकच काम आहे तुमचं, जरी तुम्ही येऊ शकत नाही पण सपोर्ट पाहिजे. सर्व ठिकाणी पावसाचा जरी बंदोबस्त त्यांनी केलेला असेल, वय वाढ किंवा हे जर म्हणत असतील, पण जेव्हा तुमच्यावर बीतेल, कारण की पाण्यामध्ये परफॉर्मन्स नसतो. संख्या आहे, भरपूर जण येणार आहे दादांनो. आता अकरा वाजेचं नियोजन आहे, खूप जास्त प्रमाणात संख्या आहे असं नाही म्हणू शकत तुम्ही.
आपण आपण निकाल करून
बघा, अर्धे सर वगैरे सर्वजण आलेले आहेत. तुमचं पण काम होतं, अजून विद्यार्थी भरपूर येत आहेत.
नाही ना.
हो, भरती पुढे गेली पाहिजे हे तुमचं म्हणणं एकदम बरोबर आहे. जर वयवाढ मुद्दा जर मार्गी लागला तर भरती आपोआप पुढे जाणार आहे. वयवाढ मुद्दा जो मुद्दा आहे आपला मार्गी लागला पाहिजे.
नांदेडला काय वाटतं कुठं पोहा.
बरोबर आहे, घरून बोलू नका, सर्वजण या, असं एकदम बरोबर म्हणतायत. बघा, इथं पोलीस बंदोबस्त पण मोठ्या प्रमाणात ठेवला आहे त्यांनी आणि होईल नक्कीच काही ना काही पॉझिटिव्ह येणारच आहे. इकडे बघा, जिल्हा अधिकारी कार्यालय आहे. यस, बघा मित्रांनो, अजून तुम्हाला वेळोवेळी अपडेट देतो मी, टेन्शन घेऊ नका, सर्व इन्फॉर्मेशन भेटेल. चला भेटू आपण थोड्या वेळात परत पुन्हा लाईव्ह. प्रत्येकाने पुन्हा पुन्हा थोडा वेळ पाच पाच मिनिटं दहा दहा मिनिटांनी लाईव्ह येतो, तुम्हाला अपडेट देत असतो मी.